छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मनोज जरांगेंचं ठरलं, विधानसभा निवडणूक लढवणार, 127 जागांचा सर्व्हे पूर्ण. सरकारने आरक्षण दिलं नाही तर मराठा आंदोलक मनोज जरांगे विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी 127 जागांवर पहिला सर्व्हे देखील केलाय. खुद्द जरांगे यांनी ही घोषणा केली आहे. मात्र ते स्वतः निवडणूक लढवणार नाही, स्वतःचा पक्षाकडून उमेदवार उभे करायचे की अपक्ष म्हणून उभे करायचे हे अजून ठरलेलं नाही. वेळ आली तर मराठा, मुस्लिम आणि दलित लिंगायत यांची मोठ बांधून निवडणूक लढवणार असंही जरांगे यांनी सांगितले. मनोज जरांगे म्हणाले की सरकारला मी वेळ दिलेला नाही, सरकारने वेळ घेतला आहे. मी या अगोदर देखील सांगितलं होतं की आम्ही तयारी करतोय. माझा आणि माझ्या समाजाचा दोघांचाही राजकारणात येण्याचा कोणताही उद्देश नाही, पण सरकारच आम्हाला राजकारणात यायला ढकलत आहे. आम्ही पहिल्या टप्प्यात 24 मतदारसंघाची चाचपणी केली. आम्ही शोध घेत आहोत. आम्ही शांत का बसावं? कोणत्याही समाजावर अन्याय व्हायला नकोय. इतर समाजांनी देखील आमच्यासोबत आलं पाहिजे, यासाठी आम्ही चाचपणी करत आहोत. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.